दादा, काय सांगणार आहेत त्याच्याबद्दल?
आत्ताच इथे माझे सगळे सहकारी, वसाहतीतील नागरिक, प्रत्येकाने आपापल्या परीने काय त्रुटी आहे या एकूण प्रोजेक्टमध्ये किंवा कशा पद्धतीने हे काम चाललंय याची मांडणी केली, आपापले आडाखे त्यांनी बांधलेले. आताच सुहास कारंडेंनी सांगितलं की मी इथून सुरुवात करेन, हा जो काही ब्रिज आहे, तर मी प्रबुद्ध भारतला सांगेल की ही रमाबाई कॉलनी 1962-64 पासून इथे वसलेली आहे आणि सायन कोळीवाड्यातून लोक इथं आलेली आहेत. ज्यावेळेस सायन कोळीवाडा खाली करण्यात आला त्यावेळेस 3-4 ठिकाणी लोकांना पाठवलं गेलं. गोरेगावला, मोतीलाल नगरला, त्याच्यानंतर पार्क साईड, विक्रोळी पार्क साईडला, त्याच्यानंतर कन्नवार टागोर नगरला, त्याच्यानंतर घाटकोपर रमाबाई कॉलनीमध्ये, आणि अशा पद्धतीने लोकांना विस्थापित केलं गेलं. बरं, रमाबाई कॉलनीत काय केलं तर चाळी बांधून दिल्या, टागोर नगरला चाळी बांधून दिल्या, पार्क साईडला तिकडे मोतीलाल नगरला चाळी बांधून दिल्या. अशा परिस्थितीत इथं ही रमाबाई कॉलनी वसली आणि या रमाबाई कॉलनीच्या आसपास असणाऱ्या खाडीलगत जागेवर इतरही आमच्या काही विस्थापित महाराष्ट्रातल्या, जसे भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, बेरोजगार असतील, हे रोजगारासाठी मुंबईकडे आलेले लोक या रमाबाई कॉलनीच्या आसपास वस्ती करून या खाडीलगत जमिनीवर राहिले आणि वस्ती वाढलेली आहे. मला सांगायचा मुद्दा असा आहे की या मुंबईला डेव्हलप करण्यासाठी ज्यांनी आपले कष्ट वाहिले, आपलं रक्त सांडलं, ती सगळी मजूर मंडळी, ती सगळी कामगार मंडळी या सगळ्या झोपडपट्ट्यांमधून, वस्त्यांमधून राहत आली. आणि मग अशा महामुंबईला डेव्हलप करण्यामध्ये ज्याचे कष्ट लागलेत, ज्यांनी आपलं रक्त सांडले, अशा त्या कामगारांना, मजुरांना त्यांच्या हक्काचं घर कधी मिळणार आहे? ते मिळालं पाहिजे ना. आणि मग आनाभाका निवडणुकीच्या अगोदर घेणारे हेच पक्ष, व सत्तेत असतील, सत्तेच्या बाहेरचे असतील, हे लोक मतदाराला आकृष्ट करण्यासाठी अनेक आनाभाका घेतात. 95-96ला अशीच आनाभाक घेतली गेली आणि 40 लाख घरांचं डेव्हलपमेंट करायचं ठरलं. त्याच्यासाठी एक गोंडस नाव धारण केलेली SRA प्रकल्प आपल्या समोर आणला. 40 लाख घरांचं डेव्हलपमेंट करायचं आहे. काय सांगाल, काय झालं त्या डेव्हलपमेंटचं?
40 लाख घरांचं डेव्हलपमेंट झालं का? की उलट झोपडपट्ट्या वाढल्यात? त्या कशा वाढल्यात? त्या कुणाच्या आश्रयाने वाढल्या? सुरुवातीला आलेला, कामासाठी आलेला, पोटापाणीसाठी आलेला तो झोपडीधारक आज पैशासाठी एक्स्ट्रा लोक पैसे लावून झोपड्या वाढवून आपले मताची ताकद वाढवण्यासाठी पण पैसे लावून ह्या झोपड्या वाढवलेल्या. किती लोकांचं डेव्हलपमेंट झाले? किती टक्के झोपड्या बांधल्या गेल्या, त्यांचं पुनर्वसन झाले? जर 20%च्या वर झालेलं नाहीये तर ती योजना फेल ठरलेली आहे. मग अशी फेल ठरलेली योजना पुन्हा पुन्हा का राबवली जाते? दर 5-10 वर्षांनी तिच्यात काहीतरी इम्प्रुव्हमेंट करतात आणि 10-20%, 10-20 फूट वाढवतात, 25 फूट वाढवतात. पूर्वी 180, मग 225, मग केलं त्यांनी 275, 269, आता 305 वर आणलं. सांगायचं तात्पर्य असं आहे, एका सर्वसामान्य कुटुंबाला जगण्यासाठी जर कमीत कमी 1000 स्क्वेअर फुटाचं घर लागतं तर तुम्ही साधारण 500 फुटाचं तरी घर आम्हाला द्या. आणि काय सांगाल हो, झोपडीची व्याख्या काय? झोपडी म्हणजे स्लम ना. झोपडी म्हणजे सरकारी जागेवर किंवा प्रायव्हेट लँडवर कुणीतरी आपल्या निवाऱ्याचं साधन तयार केलं तो स्लम ना. मग झोपडी धारावीतली असली तरी झोपडीच, आणि रमाबाई कॉलनीतली असली तरी झोपडीच, आणि ती सिद्धार्थ कॉलनीची असली तरी झोपडीच, किंवा पार्क साईडची असली तरी झोपडीच ना. मग धारावीच्या झोपडीला वेगळा न्याय आणि आमच्या झोपडीला वेगळा न्याय असं का बरं? तर झोपडीधारक आहे ना, प्रत्येकाला सारखा न्याय मिळाला पाहिजे. आणि जर आम्ही नेहमी म्हणतो किंवा सरकारमधले अनेक लोक म्हणत आली आहे की रमाबाई आंबेडकर एक ऐतिहासिक ठिकाण आहे, तिथे अनेक आंदोलनं झाली, तिथे अनेक नेते तयार झाले, तिथे अनेक चळवळी उभ्या राहिल्या. मग अशा रमाबाई कॉलनीची शकलं का व्हायला लागली? किंबहुना आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्याची का दुरावस्था व्हायला लागलेली? याच्यामध्ये जाणीवपूर्वक कुणी काम करतंय का की ही प्रचंड ॲट्रॉसिटी आमच्यावर लादली जाते? सुहासने सांगितल्याप्रमाणे हा ब्रिज जिथे होता तिथून काढून तो आमच्या तोंडावर आणला. बरं, तो ब्रिज नाही केला पिलरवर, तो भरावचा ब्रिज केला, अंडरपास केला. इथे लोकवस्ती आहे, लोकवस्ती असताना इथे पार्किंगचा प्रॉब्लेम आहे, इथे नाना नानी पार्कचा प्रॉब्लेम आहे, इथे फिरायला चांगलं गार्डन नाही, खेळायला हे नाहीये. अशी सगळी दुरावस्था असताना या इथे जर ब्रिज बनवला असता, त्याच्या खाली काही व्यायामशाळा झाली असती, ओपन व्यायामशाळा झाली असती, नाना नानी पार्क झालं असतं, गार्डन झालं असतं, पार्किंगची व्यवस्था झाली असती, सरकारी आस्थापनेची काही ऑफिसेस झाले असते, एवढी जागा उपलब्ध झाली असती. एवढी जागा डंप का केली गेली?
आमच्या बाजूला असणारा डेपोच्या इथला ब्रिज, तिथे लोकवस्ती नसताना तिथे गार्डन काढले, तिथे जागा बनवली. अरे मग इथं का प्रॉब्लेम आहे? याचा अर्थ आमच्यावर ॲट्रॉसिटी लादली जाते. बंधूंनी नाव घेतलं एक नगरसेवक इथे, अहो तो एक प्यादा आहे, त्याला कोण चालवतंय, त्याच्या मागे पैसे कोण लावतंय, हे कोण सांगणार आहे? त्याच्या मागे पैसा लावला जातोय, आंबेडकरी चळवळीची दानादान उडवली जाते. आणि आमच्या इथले लोक साधा हा प्रश्न करत नाही. समजा राहुल साळवे माझ्याकडे येतो, ॲग्रीमेंट बनव बोलतो, राहुल साळवेचा त्याच्यात इंटरेस्ट काय? राहुल साळवेला काय मिळणार आहे? उद्या काय घडलं तर राहुल साळवे ती जबाबदारी घेणार आहे का माझं घर मिळवून देण्याचं? हा साधा प्रश्न लोकांना पडू नये. आणि जर जॉईंट व्हेंचरमध्ये MMRDA आणि SRA पहिला प्रकल्प मुंबईत रमाबाई कॉलनीचा राबवते, तर मग रमाबाई कॉलनीच्या लोकांना एकत्र बसवून त्यांनी मोठी सभा का नाही लावली, त्याच्यात त्यांनी चर्चा का नाही घडवली? आणि मुख्यमंत्री साहेब, आमचा तुमच्यावर बिलकुलही विश्वास नाही किंवा सरकारी कामात आम्हाला अडथळा देखील आणायचा नाही. तुम्हाला ईस्टर्न फ्रीवे जर आणायचा आहे तर त्यालाही आमचा विरोध नाही, पण तो आणताना आम्हाला का विस्थापित करताय? अननेसेसरी का विस्थापित करताय? तुम्ही दोन दोन वेळा तो प्रकल्प बदलताय का? एकदा त्याचं पुन्हा ठरलं होतं, मागून रस्ता होता. मला सांगा, जो फ्रीवे मस्जिद रोड पासून जो आलेला आहे बॅकग्राऊंड डॉकच्या साईडनी, तो काही सरळ आलाय का हो? तो वाकडा तिकडेच आलाय ना, मध्ये काही होतच ना. मग इथे थोडासा फिरू शकत होते, तो आमच्या डोक्यावरून नांगर फिरवायचं कारण काय बरं? जाणीवपूर्वक चाललेलं आहे, जाणीवपूर्वक आंबेडकरी बालेकिल्ल्यांना उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम, हा माझा आरोप आहे. आणि जर तसं नसेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः रमाबाई आंबेडकर नगरमधल्या कार्यकर्त्यांना घेऊन इथं बैठक लावावी आणि पटवून सांगावं की आम्ही कशा पद्धतीने करणार आहोत. आणि हा सगळा फ्रंट म्हणजे कामराजनगर ते ह्या नाल्यापर्यंत जर वेगवेगळ्या बिल्डरच्या हातात आहे, त्यांचे LOI आलेले आहेत. आणि असं असताना फ्रंट जर प्रायव्हेट याच्यासाठी किंवा सेलच्या याच्यासाठी उपयोगाचाच येत नसेल तर कोणी इथे इंटरेस्ट का करेल डेव्हलपमेंटला? इंटरेस्ट का घेईल? आणि इथं कमर्शियल कॉम्प्लेक्ससाठी जागा उपलब्ध करून देण्याचं. बरं, हे जे स्ट्रक्चर दाखवतात, हे जे नकाशे दाखवतात, लोकांना भुरळ घालतात, हा MMRDAचा आर्किटेक्चर आहे का? रजिस्टर आर्किटेक्चर आहे का? किंवा तो SRAचा आर्किटेक्चर आहे का? रजिस्टर आर्किटेक्चर आहे का? त्याचं नाव नंबर कधी लोक विचारतायत का? बाबा हा कुणी प्लॅन बनवलाय ते माहिती पाहिजे ना. आणि करार झाला, करार झाला, उपसमितीच्या बैठकीत करार झाला. अरे मग करार झाला तर समोर येऊन का नाही बोलत? मुख्यमंत्री स्वतः समोर येऊन का नाही प्रेझेंट करत लोकांना? स्वाभाविक तुम्हाला आंबेडकरी चळवळीची दानादान उडवायचे, आंबेडकरी चळवळीचे बालेकिल्ले उद्ध्वस्त करायचे आणि म्हणून हा तुम्ही कट रचलेला आहे. आमचा पुन्हा एकदा सांगतो, सरकारी कामाला आमचा विरोध नाही, पण जर तुम्ही आंबेडकरी चळवळीची वाताहत करणार असाल तर मग हिमालयाच्या भेटीला जसा सह्याद्री धावून गेला होता, यशवंतराव चव्हाणांच्या मदतीला जसा दादासाहेब गायकवाड धावून गेला होता, तसा धारावीच्या मदतीला अख्खी रमाबाई कॉलनी धावून जाईल, सिद्धार्थ कॉलनीच्या मदतीला अख्खी रमाबाई कॉलनी धावून जाईल, पार्क साईडच्या मदतीला अख्खी रमाबाई कॉलनी धावून जाईल. आणि मग एकूणच जेवढे SRA प्रकल्प आहेत या मुंबईमध्ये राबवलेले, त्या SRA प्रकल्पासाठी सुद्धा रमाबाई कॉलनी धावून जाईल. का नाही रमाबाई कॉलनीसाठी हे सगळे SRA एकत्र येईल. आम्ही सगळ्यांना एकत्र आणण्याचा नक्कीच पुढच्या ह्याच्यात प्रयत्न करू. आणि मी मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की जर तुम्हाला खरंच काय करायचं असेल तर रमाबाई कॉलनीतल्या कार्यकर्त्यांना, आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना घेऊन तुम्हाला बैठक लावावी लागेल आणि पटवून द्यावं लागेल की आम्ही कशा पद्धतीने हा प्रकल्प घेऊन जाणार आहोत.